हौवा कोणाची र?
कुरुंदवाडचा.
ज्यांनी उद्धव सेनेचा पक्ष फोडला, शरद पवारांचा पक्ष फोडला, ते तुमची आमची घरे फोडण्यास मागे पुढे पाहणार नाहीत. आता पक्ष फोडणारे एकत्र आले असून अशा दलबदलूंना थारा देऊ नका, अशी टीका आमदार सतेज पाटील यांनी आमदार यड्रावकर आणि भाजपावर केली आहे. नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी आमदार सतेज पाटील कुरुंदवाड येथे आले होते. यावेळी त्यांनी विरोधकांवर गंभीर आरोप केले.
बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, शरद पवारांचा पक्ष फोडला, ते तुमची आमची घरं फोडायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही, हे जनतेने या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आज रोजगाराची भाषा या राज्यामध्ये मुख्यमंत्री बोलतात का? आज टीव्ही उघडला की काय चाललंय? मुख्यमंत्री जाती जातीमध्ये तेढ निर्माण कसा करता येईल अशी वक्तव्य या या त्यांच्याकडून या ठिकाणी होत आहेत. दुसरे उपमुख्यमंत्री तिकडे कुणाला फोडता येते का शिवसेनेतनं ते प्रयत्न करतायत. दुसरे उपमुख्यमंत्री माझ्या मुलाला कुठे जमीन मिळते का हे हुडकत बसलेले आहेत. मग आमच्या राज्याचं बघायचं कोणी? आमच्या राज्यातल्या 13 कोटी जनतेला वाली कोण आहे का नाही, अशी अवस्था या राज्यातली आज भाजपमुळे या ठिकाणी झालेली आहे. आणि भाजपचंच हे पॅनेल आज इथं मतं मागण्याचा प्रयत्न आमच्या विरोधात त्या ठिकाणी करतोय. कुठल्या तोंडानं तुम्ही मतं मागण्याचा प्रयत्न करताय? ज्या कुरुंदवाडातल्या लोकांना 200 दिवस या ठिकाणी पाण्यासाठी उपोषण करावं लागलं, आज तुम्ही सांगताय आम्ही सत्तेतून हे काम करू. मग गेल्या 3 वर्षात तुमची सत्ता, भाजपची सत्ता या राज्यामध्ये आहे, मग 3 वर्षात तुम्ही हे काम का करू शकला नाही, याचं उत्तर त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित असणार आहे.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार योगिनी पाटील यांनी शहरातील सर्वसामान्यांच्या हिताचेच मी काम करेन, मला मत म्हणजे सर्वसामान्यांच्या दृष्टीतील विकासाला मत असेल, असे आवाहन केले. यावेळी राजेश लाटकर, व्ही. के. पाटील, विजय पाटील, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, प्रफुल्ल पाटील आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.